पाऊस वगैरे नसायचा तेव्हा यायचो, पण आता पाऊस चालू झाला आहे तर अजिबात नाही येणं होते, कारण की जाताना पण पाऊस असतो, येताना पण पाऊस असतो. म्हणजे जेव्हा टाईम भेटेल तेव्हा येत असतो, नाहीतर मग आम्ही रोज यायचो अगोदर. तर आता थोडंसं म्हणजे 2 दिवस बंद होता, परत चालू झाला. तर चतुर्थी आहे, तर म्हटलं चला, सकाळी पण पाऊस होता त्यामुळं सकाळी पण नाही आले. तर म्हटलं आता मस्त आवरूया, मस्त 1-1.5 तास मंदिरात थांबूया, म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं एकदम. तर आता थोडा वेळ थांबलो आणि आता अजून राहिलेला आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर आता घरी गेल्याच्या नंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. जायचं घरी आता, चल की. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे चतुर्थी, तर आज चाललो आम्ही मंदिरामध्ये. चल रुद्रांश. तर आत्ता आवरले, तर आत्ता वाजले 5:30. तर म्हटलं चला, शाळेतनं जाताना जाणार होतो, पण तेव्हा काय झालं की पाऊस चालू होता, येताना पण पाऊस चालू होता. तर मग आत्ता म्हटलं 5 वाजता जाऊयात, कारण की मंदिर जवळच आहे. तर आता रुद्रांशला घेऊन चालले. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. चला, फक्त आता पाकिट घेतले. थांब रे. 2-3 फुलं घेतले. चल. फुलं घेतले, आता चाललो मंदिरामध्ये. अजून अंधार नाही पडला.
पायाने लंगडा असा कसा देवाचा देव बाई कडा, असा कसा देवाचा देव बाई कडा, असा कसा देवाचा देव बाई कडा.
दोन हातात. इकडे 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 चाल रुद्रांश.
दर्शन वगैरे झाले. आता पाठीमागं आलं थोडंसं. मस्त छान प्रदक्षिणा वगैरे झाली. चल. हो, झाडात साप असतो, त्यामुळे झाडात जायचं नाही. चलो. दर्शन वगैरे झाली आणि आत्ता बसलो तिथं थोडा वेळ. छान वाटतंय ना रुद्रांश? तर आता दर्शनं झाली आणि अजून म्हणजे बराच वेळ अंधार नाही पडला, तर म्हणलं थोडा वेळ थांबावा, कारण की जेव्हापासून शाळा चालू झाल्या आणि पाऊस चालू झाला आहे ना, तेव्हापासून तिला कधी पाऊस नसायचा, पाऊस वगैरे नसायचा तेव्हा यायचो, पण आता पाऊस चालू झाला आहे तर अजिबात नाही येणं होते, कारण की जाताना पण पाऊस असतो, येताना पण पाऊस असतो. म्हणजे जेव्हा टाईम भेटेल तेव्हा येत असतो, नाहीतर मग आम्ही रोज यायचो अगोदर. तर आता थोडासा म्हणजे 2 दिवस बंद होता, परत चालू झाला. तर चतुर्थी आहे, तर म्हटलं चला, सकाळी पण पाऊस होता त्यामुळं सकाळी पण नाही आले, तर म्हटलं आता मस्त आवरूया, मस्त 1-1.5 तास मंदिरात थांबूया, म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं एकदम. तर आता थोडा वेळ थांबलो आणि आता अजून राहिलेला आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर आता घरी गेल्याच्या नंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. जायचं घरी आता? चल की, चल रे, अंधार पडतोय, चल पटकन. मंदिरात आलोय तर रुद्रांशला ना इथून जाऊच वाटत नाही की मग तुम्हाला अजून इथंच खेळायचंय, पण आता उशीर होत आलाय, 6 वाजले, तर स्वयंपाक वगैरे पण राहिलाय अजून. चल मंदिरामध्ये नक्की आपण शाळेत जाताना ना उद्या परत एकदा येऊ. हा, आता अंधार पडतो, आता जावं लागेल ना घरी आपल्याला. जायचं आता. पळून पळून. 5च मिनिटं झालं, आता लगेच पाऊस चालू झाला, म्हणजे खूप जास्त मोठा नाही. काय काय छान वाटतंय पावसात. चला निघूया. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवनवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आमची बघा मस्ती. सो मग मंदिरातनं दर्शन वगैरे करून आलो आणि मग संध्याकाळी बनवायला घेतला होता स्वयंपाक. तर म्हटलं आज काही नाही जास्त नव्हता बनवायचा, म्हणजे चतुर्थी दोघांना पण सध्या नसते, तर म्हटलं आज फक्त ना शेवग्याची आमटी आणि भात बनवायचा होता. तर मग शेवग्याच्या शेंगा आहेत, त्या शेंगा मस्त धुवून म्हणजे कढईतच लावणार होते, कारण की थोडंसं वरण कुकरमध्ये लावलेलं होतं आणि रुद्रांशला काही साधं वरण काढून ठेवायचं होतं, म्हणून मग म्हटलं की म्हणजे शेवगा वेगळीकडे लावला आणि मग त्याच्यासाठी आत्ता काढते साहित्य. म्हणजे जास्त ते जास्त 5 ते 7 मिनटामध्ये ना शेवगा छान शिजतो, जास्त वेळ पण नाही लागत आहे आणि आपल्याला खूप खूप गाळ पण नाही करायचं. आणि वरणात जर टाकला आणि खूप जास्त शिट्ट्या घेतल्या म्हणजे पूर्ण वरण शिजूस तर शेवगा पण ना खूप जास्त गाळ होतो. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आमटी म्हणजे भातासोबतच करायची होती तर थोडीशी जास्त करायची, आज चपात्यासोबतपेक्षा भातासोबत जास्त लागती पण आणि छान पण लागती. तर मग आत्ता मी त्याच्यासाठी साहित्य काढते. तर त्याच्यासाठी घेतलेले आहेत 2 टोमॅटो, ते एकदम बारीक कट करायचे आहेत. लसणाची अर्धी कांडी घेतलेली, ती पण लसण निवडून वगैरे घेतला आहे आणि तो फक्त आपल्याला चमच्याने प्रेस करायचा आहे, म्हणजे जास्त दाबायचा नाही आहे.
बारीक बारीक तुकडे नाही करायचे, अगदी म्हणजे थोडंसं फक्त प्रेस करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर होती तर थोडीच कोथिंबीर होती, तर म्हटलं चला आहे तेवढीच टाकूयात. मग हे सगळं साहित्य आहे ते कट करून घेतलं आणि लगेच आता आपण ह्याला फोडणी घालून घेऊयात. तर मोबाईलमधली क्लिप डिलीट झाली. <laughs> फोडणीला मी जिरे, मोहरी आणि जो लसण आहे तो लसण टाकला आहे आणि मग ते छान परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकले टोमॅटो. टोमॅटोच्या नंतर हळद, मीठ आणि आता टाकते तिखट. तर आपल्याला हे तिखट पण तेलामध्ये छान परतून द्यायचे आणि मग परतल्याच्या नंतर डायरेक्ट आपल्याला वरण आणि शेवगा एकत्र टाकला तरी चालतो किंवा थोडंसं वेगवेगळं तरी टाकलं तरी चालतं. तर बघू शकता आता आपला टोमॅटो आहे तो पण छान म्हणजे गाळ झाला आहे. आणि आता मी लगेच ना म्हणजे जे शेवगा मी वरण कुकरमध्ये होतं तर मग त्याच्यातच मी त्यातलं वरण काढून घेतलं. शिजलेल्या शेंगा आहेत त्याच्यात टाकून घेतल्या, कारण की म्हटलं आता आपल्याला कढई तर फोडणी द्यायला लागणार होती, त्याच्यामुळे मग मी त्याच्यातच टाकून दिल्या आणि लगेच फोडणी घातली. तर आता आपलं म्हणजे शेवगा पण छान शिजला आहे आणि वरण तर शिजलेलं असतं, फक्त आपल्याला ना छान कट येण्यासाठी आणि थोडंसं एकजीव होण्यासाठी ना थोडा अगदी 3 ते 4 मिनटं शिजून द्यायचं, खूप जास्त वेळ पण नाही शिजून द्यायचं. तर बघू शकता आपली आमटी झालेली आहे तयार आणि आता भात पण एका साईडला लावला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि बघू शकता आमटी एकदम मस्त झाली, भातासोबत तर भारीच लागती, पण भाकरी असली तर एकदम मस्त.